नारायणी नारायणी कोल्हापूरची अंबाबाई.
करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरातील प्रत्येक उत्सव हा भाविकांसाठी एक विशेष पर्वणी असतो. त्यामुळेच या उत्सवांची भक्तगण आतुरतेने वाट पाहत असतात. त्यापैकीच एक सोहळा म्हणजे अंबाबाई देवीचा रथोत्सव सोहळा. दरवर्षी चैत्र महिन्यात कोल्हापूरच्या वाडी रत्नागिरी येथील दख्खनचा राजा ज्योतिबाची चैत्र यात्रा पार पडत असते. या यात्रेच्या दुसऱ्याच दिवशी करवीर निवासिनी अंबाबाई देवीचा रथोत्सव सोहळा पार पडत असतो. त्यानिमित्ताने रथात विराजमान झालेल्या देवीला डोळे भरून पाहण्यासाठी अवघी करवीर नगरी रथोत्सव मार्गावर हजर राहत असते. यंदाही भाविकांच्या तुफान गर्दीमध्ये अंबाबाईचा रथोत्सव सोहळा पार पडला. खरं तर अंबाबाई देवीच्या या रथोत्सव सोहळ्याला किमान 150 ते 200 वर्षांची परंपरा आहे. संस्थान काळात लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी कोल्हापुरातील सायन्स कॉलेजमधून लाकडी रथ देखील तयार करून घेतला होता. या रथाला साधारणपणे 110 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तो रथ जीर्ण झाला होता. त्यामुळेच नवा सागवानी लाकडातील बनवून घेतलेला रथ आता देवीच्या सेवेत वापरला जातो. दरवर्षी भक्तिमय वातावरणात अंबाबाई देवीच्या रथोत्सवाचा थाट अनुभवायला मिळत असतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही रात्री तोफेच्या सलामीनंतर अंबाबाई देवीचा रथ मंदिराच्या भोवतीने प्रदक्षिणा घालत महाद्वार रोड, गुजरी, भवानी मंडप, मिरजकर तिकटी, बिनखांबी गणेश मंदिर चौक या मार्गावरून पुढे जात पुन्हा मंदिरात दाखल झाला. अंबाबाई देवीची उत्सव मूर्ती यावेळी रथावर स्वार होऊन आपल्या भक्तांना दर्शन देत होती. चौका चौकात या रथाचे स्वागत करण्यासाठी भाविक तासन तास वाट बघत होते. तर रथाच्या मार्गात भव्य आकर्षक अशा रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. काही ठिकाणी रांगोळीतून सामाजिक संदेशही देण्याचा प्रयत्न केला गेला. तसेच ठिकठिकाणी रांगोळीसह फुलांच्या पायघड्या, चौका चौकात आकर्षक विद्युत रोषणाई आणि फटाक्यांची आतषबाजी करून रथाचे स्वागत करण्यात आले. एकूणच रात्रीच्या वेळी अंबाबाई देवीच्या रथाची एक झलक पाहण्यासाठी कोल्हापूरकरांनी रस्त्यावर तुडुंब गर्दी केली होती. त्यामुळे जणू काही भक्तांच्या गर्दीचा महापूरच आल्याचे भासत होते. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.